नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. Doctor Tooth Advance Spine and Dental क्लिनिकची आगळीवेगळी दंतचिकित्सा केली जाते. त्यात रूट कॅनल, दाताची सफाई, कृत्रिम दंतरोपण, वेडेवाकड्या दातांचा उपचार, स्माईल डिझाईन, दाताच्या कलरची फिलिंग, फ्लेक्सिबल कवळी, कॉस्मेटिक उपचार, टूथ ज्वेलरीज, अक्कलदाढ काढणे व टी एम जे उपचार केले जातात, असे डॉक्टर प्रियंका डोंगरजाळ व डॉक्टर रक्षंदा ससाने यांनी सांगितले.
नमस्कार, मी डॉक्टर प्रियंका डोंगरजाळ. माझं B D S M D S Ghati Ghati हॉस्पिटलमधून झालेलं आहे. मी कन्झर्वेटिव्ह डेंटिस्ट आणि एंडोडॉन्टिस्ट म्हणजे रूट कॅनाल स्पेशलिस्ट आहे. तर रूट कॅनालचे वेगवेगळे प्रकार आणि दात कसं वाचवण्यात येईल याच्यात मी तज्ज्ञ आहे आणि आपल्याकडे योग्य डॉक्टरांची टीम आहे सर्व प्रकारच्या उपचारांसाठी. त्यांचं नाव आहे डॉक्टर निकिता गलगली, डॉक्टर अबोली मुळे आणि डॉक्टर निलेश उबाळे.
मॅडम, आपल्याकडे काय काय फॅसिलिटी आहे?
आपल्याकडे रूट कॅनाल ट्रीटमेंट, दातांची कवळी बसवणे, जो दात आहे म्हणजे त्याला विजडम टूथ किंवा अक्कल दहाड म्हणतात, ते आपण काढू शकतो. टूथ ज्वेलरी, आजकाल कॉस्मेटिक पद्धतीमध्ये टूथ ज्वेलरी आणि स्माईल डिझायनिंग पण आहे, इम्प्लांट आहे, ह्या फॅसिलिटीज आहेत.
रूट कॅनल उपचार पद्धती कशी आहे आपल्याकडे?
रूट कॅनाल एक नॉर्मल रूट कॅनाल पण असतं, ज्यात आपण फक्त दातांची कीड काढून दातात नसा बसवतो आणि वेगवेगळ्या ट्रीटमेंट फॅसिलिटीज, एक थर्मोप्लास्टिसाइज रूट कॅनाल असतं, कोल्ड कॉम्पॅक्शन रूट कॅनाल असतं, वेगवेगळ्या आठ पद्धती असतात रूट कॅनालच्या.
अ, दाताची कॅलरीज फिडिंग म्हणजे काय?
केरीज केरीज एक्सकेवेशन म्हणजे दाताची कीड काढणे आणि दातात चांदी बसवणे किंवा दात दाताच्या कलरचं सिमेंट बसवणे.
हम्म. अ, दात किडले कशामुळे होतात?
दाताची सफाई न ठेवल्यामुळे. जेव्हा आपण दातांना ब्रश करत नाही रात्री झोपण्यापूर्वी, मी तर लोकांना सांगते की सकाळी एकदा ब्रश नाही केलं तरी चालेल, पण रात्री ब्रश करणं हे खूप आवश्यक आहे.
अ, कशामुळे आणि किती म- मुलं समजा आज लहान मुलांचे सुद्धा दात किडीले होत आहे, आता कशा पद्धतीने पाहिले जातात आपले?
हां. आज तर मॅक्झिमम लहान मुलांचेच दात किडलेले आहे, कारण आपण त्यांना चॉकलेट वगैरे जास्त देतो आणि फास्ट फूड जास्त प्रोव्हाइड करतो. तर युजली लहान मुलांमध्ये चॉकलेटचं प्रमाण जास्त असल्यामुळे त्यांना कीड पण जास्त होते.
काही व्यसनाधीनता याचा काही परिणाम याच्यावर?
व्यसनांचा परिणाम होतो, तंबाखू, सिगरेट, त्याचा परिणाम दाताची जी परत असते, ज्याला आपण इनामल म्हणतो ना, त्याच्यावर होतं.
अ, असं म्हणतो वर्षातून एक किंवा दोनदा तुम्ही दात स्वच्छ करून ठेवा, पण इथं तुम्ही
हम्म. आमच्या डेंटिस्ट्रीमध्ये तीन महिन्यातून एकदा तरी डेंटिस्ट्रीमध्ये व्हिजिट करावं असं म्हणतो, पण साधारण वर्षातून एकदा किंवा दोनदा तुमच्या डेंटिस्टला, फॅमिली डेंटिस्टला भेटलं तरी चालतं.
अ, भरपूर जणांचे आता अ, दाताचे प्रमाण आहे, कोणाचे किडीले होते लहानपासून मोठ्यापर्यंत.
हम्म.
तर असं एक वेगळं तुम्हाला असं काय वाटलं याच्यामध्ये नवीन एखादा पेशंट आला त्याच्यामुळे दाताचं अ, शक्य नाही ते तुम्ही केलेलं आहे असं?
अ, दा- म्हणजे दात वाचवणं शक्य नाही.
हा.
आपल्याकडे एक ट्रीटमेंट होते. अ, दात पेशंटला सगळीकडे दात काढायला सांगितलं होतं, कारण दाता पेशंटला वरचं हाड नव्हतं, तर आपण हाडाची सर्जरी करून तो दात वाचवलेला आहे.
हम्म.
तो फॉलोअपचे फोटोज पण आहेत आपल्याकडे.
असं अ, कुठं कुठून पेशंट येतात आपल्याकडे?
आपल्याकडे अ, सिल्लोड, कन्नड आणि छत्रपती संभाजीनगरचे पेशंट असतात.
अ, काय आव्हान करसान तुम्ही नागरिकांना जे समजा आज बिन दात दुखलं तरी घरीच असतात, अ, तंबाखूमुळे दात खराब होतात, याच्यासाठी काय उपाय काय आहे तुम्ही दात किडीले होऊ नये यासाठी?
हम्म. हम्म. हां. दाताची ट्रीटमेंट जितकी तुम्ही पोस्टपोन कराल ना, तितकी ती महाग होत जाते. म्हणून आज जर दात किडलाय तर लगेच डेंटिस्टकडे जावं तुम्ही. आणि जर तो दात किडलेला आहे आणि तुम्ही उपचार नाही केला तर तो रूट कॅनलला जातो. त्याच दाताचा उपचार नाही केला तर मग तुम्हाला सिस्ट किंवा सूज पण येऊ शकते आणि असं करत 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 दाताचं काम वाढत जातं. त्यामुळे लवकर डेंटिस्टला दाखवलेलं बरं.
हलणारे ते दात असते काही लोकांचे, तर ते म्हणजे तुम्ही फिट करता का ते?
हां. हां, त्याला म्हणतो स्प्लिंटिंग. स्प्लिंटिंग ट्रीटमेंट असते. हलणारे दात आपण स्प्लिंटिंग आणि स्वच्छ करून त्यांना अ, पक्क करू शकतो आणि जर खूपच कॉम्प्रोमाइज असेल तर मग दात काढून इम्प्लांट करू शकतो.
आता दात बसवण्याची एक पद्धत आहे, ती त्याबाबत काही सांगते की काही दात काढावं लागतं ते बसवणं.
हां. काही तर ते काढावेच लागतात. हलणारे दात जे असतात ते काढावेच लागतात आणि जी शेवटची दहाड असते तिचं चावण्यात काही उपयोग नसतो आपला, तर ती तर आपल्याला काढावीच लागते आणि ती नाही बसवली तरी चालते, कारण ती एकदम शेवटी इकडे असते. पण समोरचे दात आपल्याला बसवावेच लागतात.
म्हणजे कृत्रिम दात रोपण म्हणता तुम्ही, ते कशा पद्धतीने?
हं. त्याचे तीन प्रकार असतात सर. डेंचर म्हणतो आपण, म्हणजे जी कवळी बसवतात ती, किंवा दातांचा सपोर्ट घेऊन एक ब्रिज बसवतो ती, आणि हाडांमध्ये स्क्रू टाकतो त्याला इम्प्लांट म्हणतो.
अ, काही समजा आता जे म्हातारे माणसं आहे तर त्यांचे दात आता मी बघितलं काही काढून पण ठेवतात आणि पुन्हा पण जेवणानंतर लावतात, पण याच्यानंतर एक अजून एक आले ती काढायची गरज नाही राहत.
हां. अ, ते दातांच्या हाडांवर असतं. जसं जसं वय वाढतं ना, हाड झिजतात, तर इम्प्लांट पद्धत ही अ, वय झाल्यावर आपण नाही करू शकत. ब्रिज पण आपण वय झाल्यावर नाही बसवू शकत, तर आपल्याला कवळीच बसवावी लागते.
हम्म.
अ, तुमचा हॉस्पिटलचा पत्ता सांगा कस्टमरला आणि मोबाईल नंबर.
आपल्या हॉस्पिटलचा पत्ता आहे, हॉस्पिटलचं नाव आहे doctor Tooth advance dental clinic. पत्ता आहे N four CIDCO M I T hospital जवळ, कामगार चौक. आणि संपर्क करा eight seven triple eight three one two five nine ह्या संपर्क क्रमांकावर.
नमस्कार, मी डॉक्टर रक्षंदा राजेंद्र ससाने आहे. अ, मी सोलापूरमधून माझं शिक्षण झालेलं आहे. आता सध्या आपण शिबिर करत आहोत पाच ऑगस्ट अ, ते पंधरा ऑगस्टमध्ये आणि या शिबिराचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. आपल्याकडे ॲडव्हान्स ट्रीटमेंट पण केल्या जातात. मला तुम्हाला एक अनुभव अ, मी तुम्हाला एक अनुभव सांगते. आपल्याकडे एक पेशंट आले होते, ज्यांना सगळं ऑल ओव्हर डेंटिस्टनी दात काढा असं सजेशन दिलं होतं. आपण त्यांचा एक्सरे बघितला आणि त्यांचा आपण दात वाचवला आहे. अ, हा खूप मोठा त्यांना पण फायदा.